फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
तिथे फक्त एक रक्ताचा रिपोर्ट केला आणि ती काय म्हणाली, आम्ही तिथे प्रायव्हेटला करूया, कोकणात तिथे नको करूया, आता ह्याला.
मग तिकडे डेरवणला.
हो, मग इथे आली ना?
हा, म्हणून इकडे आली.
मग इथे डॉक्टरांचं तू काय झालं, म्हणजे तिथे तिने ऑपरेशन केलं का तिथं?
नॉर्मल गाठ होती त्यांनी.
त्या नर्सिंग
शिकत होती.
नर्सिंग.
दुर्दैवी मृत्यू झाला, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आला. काय आहे एकूणच प्रतिक्रिया?
अतिशय दुर्दैवी घटना त्या दिवशी कणकवली नागवेकर हॉस्पिटलमध्ये घडली आणि त्यानंतर आज या मी त्याही दिवशी माझ्या त्या कासर्डेवासी जेव्हा तिथे होते ते आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात होतोच आणि त्यानंतर आज कुटुंबाला भेटण्यासाठी मी इथे आलो होतो. या एकंदरीत घटनेच्या नंतर सखोल चौकशी तर निश्चित पद्धतीने होईल की अतिशय म्हणजे ती डेरवणला शिकत होती आणि तिने डॉक्टरांवर विश्वास ठेवून ज्या पद्धतीने तिच्या आई वडिलांनी, ते वडिलांनी आणि सगळ्यांनी जो ऑपरेशन करण्याचा, सर्जरी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत त्या बाबतीत वडिलांनी मला सगळ्याच्या सगळ्या घटनाक्रम मला सांगितलेला आहे. त्या बाबतीमध्ये मी स्वतः पोलीस यंत्रणेशी आणि आरोग्य यंत्रणेच्या बरोबर मी चर्चा करीनच. अशा पद्धतीच्या घटना आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडता कामा नये हाच माझा पालकमंत्री म्हणून माझा प्रयत्न असेल. पण महत्त्वाची बाब हे मला आपल्या माध्यमातून इथे स्पष्ट करायची आहे की कोणीही, कारण का मी पूर्ण त्या प्रक्रियेमध्ये ह्या सगळ्या सहकाऱ्यांच्या संपर्कात मी स्वतः होतो, कोणीही खंडणी मागितली नाही. म्हणजे मुळात अशा पद्धतीची जी गैरसमज, अशा पद्धतीचा गैरसमज जो पसरवण्याचा प्रयत्न होतो आहे की कोणी खंडणी मागितली, तिचे वडील आणि तिचे पूर्ण कुटुंब गरीब कुटुंब आहेत, आपल्या रोजीरोटीसाठी दिवसरात्र मेहनत करतात, म्हणून त्यांना माणुसकीच्या दृष्टिकोनातून मदत करा, एवढीच भूमिका तेव्हा या सगळ्या माझ्या ह्या कासार्डेवासियांची होती. आणि म्हणून खंडणी मागण्याचा तर विषय राहत नाही. म्हणून कोणीही या पद्धतीचं वक्तव्य, चुकीचं वक्तव्य करून वातावरण खराब करू नये. प्रत्येक क्षेत्रामध्ये असे काही लोक असतात, जसं बोललो तर आपण एका सडक्या आंब्यामुळे पुरी पेटी खराब होते. म्हणून वैद्यकीय क्षेत्रामध्ये पण काही आचारसंहिता पाळणं हे अतिशय गरजेचं आहे. बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या प्रमाणे जे नियमावली ठरवून दिलेली आहे, मग दरांच्या बाबतीमध्ये असो किंवा अन्य आचारसंहिता किंवा काही नियम कायदे जे ठरवून दिलेले आहेत त्याप्रमाणे प्रत्येकाने कारभार करावा अशी अपेक्षा असते. पण नेहमीच काय ते सगळ्या गोष्टी पाळल्या जात नाही अशा काही निदर्शनात आलेल्या आहेत. मी स्वतः ह्या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची, आदरणीय आरोग्य मंत्र्यांची, सगळ्यांशी मी चर्चा करणार आहे. कारण की आमच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असा आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि इथली आरोग्य व्यवस्था सक्षम झाली पाहिजे. मग शासकीय यंत्रणा असो किंवा प्रायव्हेट यंत्रणा असो, सगळेच काही प्रायव्हेट डॉक्टर काही लोकांचा गैरफायदा घेतात असे नाही, पण अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा सामान्य जनतेचा पण विश्वास या वैद्यकीय क्षेत्रावर उडण्याची संधी किंवा एकंदरीत कमी होण्याची संधी कोणी देता कामा नये एवढीही अपेक्षा मी व्यक्त करीन. कारण का कोणी जेव्हा कोणाचंही मुलगा मुलगी किंवा कुठलाही नातेवाईक जेव्हा कुठल्याही डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर हा देवच असतो, देवाप्रमाणेच आपण त्याच्याकडे बघतो. आणि मग अशा जेव्हा काही घटना घडतात आणि लोकांचा उद्रेकाचा सामना करायला लागतो तर मग ह्या गोष्टी परत आमच्या जिल्ह्यामध्ये होणार नाही ह्याची काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन. मीही डॉक्टर मधले जी कमिटी आहे, त्यांचे काही असोसिएशन आहे, त्यांच्याशीही माझी बैठक आहे, त्यांच्याशीही मी बसून ह्या बाबतीमध्ये भविष्यामध्ये अशा काही चुका ज्या घडलेल्या आहेत ते कशा होणार नाहीत या बाबतीमध्ये मी स्वतः त्यांच्याशी बोलणार आहे. म्हणून जेणेकरून भविष्यामध्ये आमच्या सिंधुदुर्गामध्ये अशा कोणाचेही जीव जाता कामा नये याची काळजी मी निश्चित आम्ही घेण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. ह्या सगळ्या घटनेमध्ये आमच्या ज्या काही पोलीस कारवाया ज्या सुरू आहेत त्याच्यावर माझं फार बारकाईने लक्ष आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी झालेल्या केसेस या बाबतीमध्ये मी पोलीस म्हणजे SP आणि सगळे अधिकारी आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत. कोणालाही घाबरण्याची कोणालाही गरज नाही मुळात मी एवढं सांगतो, कारण का भावनेचा उद्रेक झालेला आहे आणि उद्रेकेच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टीचं रिॲक्शन बाहेर आलेलं आहे. म्हणून सगळ्या गोष्टीमध्ये कसं वातावरण शांत करता येईल, कसं एकंदरीत आरोग्याची सुविधा कशी सुधारता येईल, सुधरवण्यात येईल, या सगळ्या बाबतीमध्ये आमचे प्रयत्न भविष्यामध्ये राहतील. आता दुपारीच मी शासकीय आरोग्य व्यवस्थेबद्दल बरोबर मी काही बैठका घेतलेल्या आहेत, त्याही बाबतीमध्ये मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन आपल्याशी मी निश्चित पद्धतीने बोलेन. पण ह्या दुःखद घटनेच्या निमित्ताने मी जिल्हावासियांना विश्वास देतो की अशा घटना परत आमच्या जिल्ह्यामध्ये घडणार नाहीत याची संपूर्ण काळजी शासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेईन.
साहेब, आता आपण भेटला त्यानंतर कस्तुरीच्या वडिलांनी पण सांगितलं की माझी मुलगी धडधाकट होती, BSc नर्सिंगच्या पहिल्या वर्षात शिकत होती, तिला साधीशी छोटीशी गाठ होती आणि त्या गाठीचं ऑपरेशन केल्यानंतर तिचा जीव गेलाय.
साहेब, मुळात
हा डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे पूर्णपणे जीव गेलाय. डॉक्टरांना याचं शासन व्हायला पाहिजे, आणखी कोणाच्या मुलाचा बळी डॉक्टरांच्या माध्यमातून जाऊ नये अशी त्यांनी एक रास्त अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
बघा, वडिलांची भावना आणि जी काही स्टेटमेंट त्यांनी दिलं आहे, कारण ते स्वतः तिकडे होते. नेमकं ऑपरेशन कोणी केलं, नेमकी सर्जरी कोणी केली, घाई गडबडीने कोल्हापूरला का पाठवलं गेलं, ॲम्ब्युलन्स बिम्ब्युलन्सची कशी तयारी केली गेली, ती कोल्हापूर जाईपर्यंत 70% तिला डॅमेज झालेलं ऑलरेडी आणि 30%ची ट्रीटमेंट करण्यासाठी ती कोल्हापूरला गेलेली. हे सगळं जो अनुभव तिच्या वडिलांनी सांगितलं आहे ना, त्या माध्यमातूनच पुढे चौकशी करण्यासाठी आग्रह मी यंत्रणेला करणार आहे. कारण का बाकी सगळे तर तिथे नव्हते, वडील नातेवाईकच तिथे होते आणि जे काय वडिलांना सांगितलं जात होतं ते त्याप्रमाणे वागत होते. म्हणून तर मी बोलतो डॉक्टर हे देवाप्रमाणे असतात. त्या क्षणामध्ये ते देवाच्या रूपाने आलेले डॉक्टर ते जे बोलतात आपण करायला तयार असतो, पण त्याचा अगर गैरफायदा घेतला जात असेल तर ह्या बाबतीमध्ये शासन नक्की होणार. कारण का शेवटी कोणाच्या तरी जीव गेलेला आहे इथे. हे राजकारण किंवा कोणाची बदनामी करणं, कोणाच्या विरुद्ध षडयंत्र करणं हा नंतरची गोष्ट आहे. त्यांची मुलगी परत येणार आहे का? आणि मग त्यांनी कोणी निष्काळजीपणा केला, का निर्णय घेतला गेला, का तिला कोल्हापूरला पाठवण्यात आलं आणि त्याच्या मागचं काय त्याच्या मागची काय कारणं आहेत? बघा, त्याही डॉक्टरांवर कोण अन्याय करणार नाही, पण चूक झाली आहे ना इथे, चूक झालीच आहे. मग त्यावर काय करायचं असेल तुम्ही टप्प्याटप्प्याने पाहाल.
साहेब, डॉक्टर नागवेकरांचं दवाखाना फोडण्यापूर्वी तेथील महिला डॉक्टरांनी चप्पल भिरकावलं, त्यामुळे जमाव भडकलेला होता आणि त्यामुळे ही घटना आणखी वाढलेली आहे.
त्याची दखल आमच्या पोलीस यंत्रणेने घेतली. शेवटी चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये हे सगळे व्हिडिओ तपासले जातील. जेव्हा जमाव तू बोलत होता, ठीक आहे, उद्रेक झाला म्हणजे चर्चा करत होता, मग चप्पल फिरकवण्याची काय गरज, चप्पल दाखवण्याची काय गरज, या सगळ्या गोष्टी चौकशी होणार ना. शेवटी कायदा कायद्याचं काम करणारच आहे, कोणी ह्याच्यातून सुटणार नाही आहे. कोण गरीब आहे म्हणून त्यांना पाहिजे तसं वागवाल असं कुठल्याच चौकटीत राहिलेलं नाही, कोण ठेवलेलं नाही आहे. म्हणून त्यांच्या घरातली मुलगी गेलेली आहे. माझी ही नैतिक जबाबदारी आहे ना न्याय देणं, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पावलं उचलले जातील.
सर, या माध्यमातून खाजगी हॉस्पिटलमध्ये दरपत्रक, मग पेशंट तपासणी OPDची असतील म्हणा किंवा IPDच्या सर्व ट्रीटमेंटची, जे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये दिसून येत नाहीत, पालकमंत्री म्हणून आपण अशा प्रकारचा काही निर्णय घ्याल का?
बघा, बॉम्बे नर्सिंग ॲक्ट आहे, त्या ॲक्टच्या प्रमाणे प्रत्येक प्रायव्हेट डॉक्टरनी आपल्या आपल्या पद्धतीने तिथे दराचे डिस्प्ले करायचा असतो. जेव्हा ती कमिटी येते तेव्हा ते फोटो काढण्यापुरते काही, सगळे नाही, फोटो काढण्यापुरते काही डिस्प्ले करतात आणि मग ते गेल्यानंतर परत तो बोर्ड गायब होऊन जातो. आता एका एका ट्रीटमेंटला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अगर कोण दर आकारत असेल तर सगळ्या बाबतीचे कायदे आहेत आपल्या देशात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अंतर्गत कायदे आहेत. बॉम्बे नर्सिंग ॲक्ट सारखा एक इफेक्टिव्ह कायदा आहे आणि त्यावर निश्चित अभ्यास करून ह्या सगळ्या गोष्टीची आचारसंहिता कशी लावायची आहे त्या दृष्टिकोनातून पावलं उचलू ना आपण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.